G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही गट एकत्र येणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा असणारे शरद पवार यांनी एका खाजगी संस्थेला दिलेल्या मुलाखतीमध्ये बोलताना हे सांगितले आहे. यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा नवीन ट्विस्ट निर्माण झाला आहे. शरद पवार यांनी या मुलाखतीमध्ये दोन्ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्र येतील. याचप्रमाणे महाविकास आघाडीमधील काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांची विचारधारा देखील एक असल्याचे देखील सांगितले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येण्याचा अधिकार मात्र त्यांनी आता पुढील काळामध्ये जे नवीन पदाधिकारी होतील त्यांना दिलेले आहे. यामध्ये त्यांनी सुप्रिया सुळे आणि अजित पवार हे दोघं एकत्र येऊन निर्णय घेतील असे देखील यावेळी बोलताना सांगितले. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार हे भारतीय जनता पक्षासोबत जाण्यास इच्छुक नसल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र आल्यास कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये देखील त्याचा परिणाम होईल असे दिसून येत आहे. नुकताच चोंडी येथे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा दौरा झालेला आहे आणि आता त्याच पार्श्वभूमीवर ही नवीन बातमी या ठिकाणी समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन्ही गट एकत्र येणार आहेत. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही गट एकत्र आले तर ते सत्तेमध्ये सहभागी होणार का, हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. शरद पवार यांनी बोलताना या ठिकाणी सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक गट भारतीय जनता पक्षाच्या सोबत जाण्यास इच्छुक आहे. विकास कामासाठी हे सर्वजण एकत्र येण्यासाठी गरज असून ते अजित पवार यांच्या समेत जाण्यास तयार असल्याचे देखील यावेळी सांगितले आहे. यामुळे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही गट एकत्र येणार असे चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यावर एक वेगळा दिशा आणि परिणाम दिसून येईल असे या ठिकाणी सांगण्यात येत आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.